गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज मी लवकर व्हिडिओ बनवायला घेतलाय, त्याचं कारण पण तसंच आहे बघा. खास आमच्या राधूचा खास दिवस आहे आज, मस्त छानपैकी असा दिवस आहे का नाही? तर म्हणतो ना आज रविवार आहे, तर राधूने आज शाळेचे कपडे घातल्यात, सगळं आवरलंय. कशासाठी बघा, तर तुम्हाला काय माहिती नसेल म्हणून मी म्हणलं सांगावं. आवर्जून व्हिडिओ लवकर बनवायला घेतलाय. तिचं जेवणही झालंय, माझा स्वयंपाक पण झाला, तिच्या आवडीची भाजी पण केली होती. तर आज आहे राधूचा मंथनचा पेपर पहिला. तर माझ्या बाबूला, माझ्या बाळाला बेस्ट ऑफ लक पिल्लू.
Thank you, thank you.
हो, डोळ्यात बुड. तर आज पेपर आहे, सकाळपासून उड्या मारते, आत्याला सांगते.
डोळ्यात पाणी आलं. Thank you.
आत्याला सांगते, काकीला सांगते. 9-10 मिनटं बोलले तरी काकीला म्हणते, अगं थांब की मला थोडं बोलायचंय. तिच्या आधीच म्हणते, थांब की मला थोडं बोलायचंय. याड लावलं त्या पूजाला एक, आणि ताईला फोन केला तर ताईला पण याड लावलं तिनं. म्हणलं आता काय करू ना, पूजा काकीसारखी करायला लागली काय आता, थांब की अगं पास कर की मला व्हिडिओ घ्यायचा, ठेवू की फोन, ते कडनं ताई म्हणतात. मग परत अर्धा तास बोलली बोलली आणि फोन ठेवला मग. आणि इथं राधूला दुर्गाला एक खेळवते.
मम्मी, मावला फोन लावायचा राहिलं.
हां थांब की. तर आज मंथनचा पेपर आहे, तिचा अभ्यास पण झालाय.
मामाला माहिती.
आणि ट्युशनच्या मॅडम बघा 5-6 दिवस झालं मंथनचा भरपूर अभ्यास घेत होत्या. आणि काल पण मॅडमने बघा लय अभ्यास घेतला ह्यांचा. 1 वाजता ट्युशनला बोलवलं आणि किती 4 वाजता घरी सोडलं.
चार.
भरपूर अभ्यास घेतला, त्या पण लय कष्ट करतात ह्यांच्यासाठी, मेहनत घेतात बघा मंथनचा पेपर असल्यामुळे.
आमच्या प्रिन्सिपल आहेत मिस.
आणि रोज पण घेतात अभ्यास ट्युशनला गेला.
ट्युशनच्या मिस आहेत ना, आमच्या प्रिन्सिपल आहेत.
रात्री पण मॅडमला हिनं फोन केला, म्हणजे ट्युशनच्या मिसला बोलली बघा मॅडम संग. मॅडम म्हणलं बेस्ट ऑफ लक मानसी, <laughs> म्हणले thank you.
Message पण पाठवला होता.
मेसेज टाकला होता बघा 9:30 वाजताच. म्हणलं भरपूर अभ्यास कर, पेपर चांगला लिही.
मानवीला पण पाठवलाय.
हां,
मानवीला पण पाठवलं.
मानवीला पण पाठवलं. तर कृष्णा बाहेर भांडणं करतात, माझं सगळं लक्ष त्यांच्याकडे जाते. तर मी इकडलं दार लावलंय आणि पलीकडलं पण लावलंय. ह्यांचा मित्र आला तर आता म्हणून म्हणलं दार लावून घ्यावं.
मम्मी तुला माहिती का?
आणि दुर्गा, हां काय
तुला माहिती का, आता बघ, आम्हाला तर म्हणजे अभ्यासच करू वाटत नव्हता काय, म्हणून मानवी मी ना तिने तसलं ती हातात घालायचं असतं का नाही, ती पाण्यात जाऊन ती घालतात हातात बघ ती,
हां
ती ना त्याच्यात मानवीने पाणी भरून आणलं होतं आणि आम्ही त्याच्यात खेळत होतो.
हां
ती फुटत पण नाही. त्याच्यामुळे असे असे नंबर दाबायचं. मीच बोलल्या तुम्ही कशाला खेळताय, मग तुम्ही नापास होताल.
ये की बाळा इथं.
मग आम्ही रुसून बसलो ना, अभ्यास करत बसलो. आणि मग मिसला पण वाईट वाटलं, म्हणून ना मिस बोलल्या तुम्ही पास होणार, तुम्ही अभ्यास करा, जास्त जास्त पण नका करू, मन लावून करा थोडंसं तुमच्या मनाने. आम्ही लय खुश झालो.
हां, मग मी रात्री बघायचा 2 तास अभ्यास घेतला. मला म्हणली मम्मी मला सांग, मला जी येत नाही ते, आणि थोडंसं राहिलं होतं ते पण सांगितलं. आणि जे 2 प्रश्न मला येत नव्हतं तर तिने सोनूला फोन केला होता, म्हणजे हिच्या मामाला, माझ्या भावाला असंच बोलण्यासाठी फोन केला. आणि त्याला मी फोटो टाकला बघा. <laughs> त्याने 2-3 उत्तरं सांगितली. इंग्रजी होती, मला इंग्रजी जरा जास्त जमलंच नाही, म्हणजे त्या 2-3 प्रश्नाचं उत्तर जमलं नाही, त्यांनी सांगितलं मग आहे का नाही, मामाने सांगितलं का नाही? तिचा भरपूर अभ्यास घेतला मी पण, सगळं पाठ आहे राधाचं बघा.
मामा पण लय चांगला आहे.
फक्त ही काय करते, पेपर देताना घाई करते, सगळं येत असून तिला वाटतं चुकतंय काय चुकतंय काय, प्रश्न नीट वाचत नाही एखाद बारचीला आणि बरोबर उत्तर खोडते आणि चुकीचं लिहिते. गेल्या बारीने तर सेम तिनं तसंच केलं आहे ना राधा. तिला म्हणलं लय घाई करायची नाही अजिबात, दुर्लक्ष करायचं नाही, तुला सगळं येतं, तू हुशार आहे, फक्त व्यवस्थित पेपर लिह म्हणलं. 1.5 तास 2 तास वेळ आहे बघा. 12ला का 12:30ला चालू व्हायचा?
12.
12 वाजता चालू व्हायचा, 1:30 वाजता पेपर सुटायचा.
बा.
तिला म्हणलं व्यवस्थित शांतपणे पेपर लिही, मस्तपैकी मिसने पण अभ्यास घेतला म्हणलं, काल पण भरपूर वेळ अभ्यास घेतलाय, सगळं पाठ करून घेतलंय, समजून सांगितलं सगळं ट्युशनच्या मिसने बघा. फक्त काय करू नको म्हणलं, सगळं व्यवस्थित होतं या. काय होतंय
तिचं गालाला असं असं करते.
तर आता किती 10:45 वाजत आल्या, तर 12 वाजता पेपर आहे, 11:30ला इथनं निघाली. आणि कुठल्या शाळेत आहे? छत्रपती शाहू काहीतरी, काय ते शाळा आहे ना
व्ही
बारामतीमध्येच आहे. मग असे वाचलं होतं पण माझ्या ध्यानातच नाही, बघावं लागेल. तर हिला डब्याला बघा मटकीची भाजी केली, चपाती केली.
किती छान
जा देवाच्या पाया पड जाताना, देवाच्या पाया पडायचे काय.
हा. मला देवाची पूजा पण नाही करून दिली.
मी केली की सकाळी.
मी पारुश.
हा. आणि पेपरला ह्याला जाताना म्हणतात बघा गोड काहीतरी द्यायचं नाही तर दही साखर द्यायचं, म्हटलं तर जाताना द्यावं.
माझी मम्मी किती छान आहे.
कशी करते कशी बघते. तुला सुट्टी ना? तुमचं झालं का पेपर?
झाले.
ही रोज येते राधूपाशी खेळाय बघायचं, घराच्या पाठीमागच राहतात, मैत्रीण आहे राधूची.
त्रिशा मला सोडून गेली.
लय वेळ झाला आली. त्रिशा तिकडं खाली राहते, ते काय आले तर येते, नाही तर नाही येत. मला काहीतरी बोलायचं होतं पण विसरूनच गेले ह्यांच्या नादात. काय बोलायचं होतं कोणास ठाऊक. होय हो, झालं का जेवण? जेवण करून झालं का?
चला मला काकीने निरोप दिला की तिकडे यायचं जेवायला. मी तिकडे
म्हणून इथं थोडं जेवली हे.
मला काकीने किती मनापासून बोलवलं जेवाय.
जा काकीकडं जाता जाता. जा की मग. जा की मग. डोळ्यात बोट घालते. कुठं निघाला तेवढ्या लवकर? पेडा आणायला?
पॅड आणि पाऊच.
तिला पॅड आणायचे आहे, पण ते काय केलं तिने, त्याचा कवर काढला आणि त्याच्यावर असं काय पण लिहिलंय बसल्या बसल्या.
मला साक्ष पण आणायच्यात.
मग मॅडम म्हणते कॉपी केली असं तसं, आणि खराब पण झालं.
अगं काय झालं म्हणजे आंबा असं म्हणजे मी नाव आंबला बोलत होते.
कोल्हा आंबा लिहिलंय.
हा, म्हणजे की फळांचा राजा आंबा, त्याच्या पुढे असं केलं.
ती लिहित बसायची त्याच्यावर सांगताना.
आणि ते आणि तुला माहिती का ते दुसरं पुस्तक बघितलं तर डायरेक्ट त्याच्यात ते उत्तरच, ते खरंच पेपर होता.
खाली बस.
गप्प
माझ्या मोबाईलला काय झालंय, अंधाक अंधाक होतंय, उजेड होतोय, अंधार पडतोय, चार्जिंग नाही, 10% चार्जिंग आहे.
मी जाते, बाय बाय.
माझ्या चार्जरची पण राहिले गावाकड, चार्जिंग काही टिकत नाही आणि ह्यांच्या मोबाईल चार्जर काय होत नाही.
हा ऐका की मित्रांनो, 3 नंबर असतात का 7 नंबर असतात ग?
तीन असतात.
3 असतात ना. मी दुसरा घेऊ का नंबर, का पहिला का तिसरा? तुम्ही नक्की सांगा.
राधूचा नंबर येईल का सांगा बरं तेवढं कमेंट करून नक्कीच, कारण आजच तर भरपूर केलाय.
मी तुमच्यामुळं नीटनीट का अभ्यास करणार. आमच्या मिसने किती आम्हाला समजून सांगितलं. पुन्हा मिस आमच्यासोबत काय म्हणजे असं थोडंसं खबर किती वाईट वाटलं मिसला, तरी आमचं किती अभ्यास करून घेतला. मिस बोललं की तुमचा पहिला नाही तर दुसरा नाही तर तिसरा नंबर आला की मी लगेच हॉस्पिटल किती करणार, तसलं असतं ना.
स्टेटस हॉटस्पॉट नाही, काय ते बोलायचं होतं ध्यानात जातंय माझ्या.
हां हां.
हा इकडे की एक सांगायचं होतं, तर रात्री मॅडमने बघा मेसेज पाठवला होता, रंगीत ड्रेस घातला तरी चालेल आणि शाळेचा ड्रेस घातला तर चालेल. तिला म्हणलं घाल राधू रंगीत ड्रेस. मला म्हणली नको आहे मम्मी, तू काय येडी का गं, पेपर म्हणलं शाळेतच घालायला पाहिजे का नाही. आणखीन काय म्हणली होती, मी म्हणलं अगं तुझ्याच मॅडमने सांगितलं घालायचा रंगीत, जसा घालायचा तसा, नसतं सांगितलं तर मग होता शाळेचा. तर नाही म्हणली मी शाळेचाच घालणार आहे, पेपर चालू आहे, परीक्षा चालू आहे, मी शाळेचा ड्रेस घालणार म्हणली. तर शाळेचाच घातलाय बघा. इतकी हुशार आहे पिल्लं, आहे का नाही?
मग
मग काय, तुझं काय दोन शब्द. आता हिला खेळायला कोणी नाही दिवसभर, राधू जायची पेपरला आणि 4-5 वाजता.
मम्मी पण ते जाणार आहे की मला सोडून बुधवारी राजस्थानला.
कुठं राहायलाच का सुट्टीला?
नाही, 12 तारखेला रिटर्न.
रिटर्न का? मग येईन की, थोड्या दिवस तर चालले.
पण अगं मग
आणि शाळा शाळा सुट्टी घ्या म्हणून नाही.
दीदीने सांगितले सुट्टी घे.
ते तर कोण राहतंय राजस्थानला?
त्यांचं गाव आहे.
पण आता सध्या कोण आहे तिथं, का कोणीच नाही?
आहे की.
कोण आहे?
आजी आजोबा काका काकी.
असंच चाललंय का? लय दिवसात चाललंय म्हणून का? राजस्थानला राहतात बघा, तिचा पप्पा इथं नोकरीला येतं म्हणून इथं कामासाठी आल्यात राहण्यासाठी बघा, कामाला आहेत ना इथं पप्पा, त्याच्यामुळं इतकं लांब नाही इथं राहायला आल्यात बारामतीमध्ये.
हा
किती दिवस झाला आल्यात का भरपूर वर्ष झाले?
भरपूर वर्ष झाले.
हां राजस्थानला आहे. ह्यांची भाषा पण वेगळी बघा, तरी मराठी बोलते, हिंदी बोलते. हिंदी पण येते ना तुला? जा खेळ जा थोड्या वेळ, हाय राधू तोपर्यंत. राधूची लय भारी मैत्रीण आहे, करमत नाही एकमेकीशिवाय दोघीला पण. हाय दुर्गा, आज आजीने आंघोळ घातली, दिवस उगायला आप्पाने नेली होती तिकडं, आजीकडनं आंघोळ करून आली. तर चला मी राधूची बॉटल भरते पाण्याची, तिला डबा पण थोडासा देते भरून, जेवण हे भरून देते त्याच्यामध्ये. तिची आवडीची भाजी केली मटकीची, रात्री पण केली. म्हणली मम्मी मला काहीच खाऊ वाटेना, ट्युशनवरनं आणती त्या टायमाला म्हणली मला वांग्याची भाजी नको, मला नकोच म्हणली, काय मटकी किती दिवस झालं केलेली. मग ह्यांना म्हणलं राधू रसली भाजी तिला आवडा नाही कशाची. मग ह्यांनी मटकी आणली कोंब आलेली, मग तिला आणि दुर्गाला ओमला करून दिली काल 4:30 वाजता 5 वाजता बघ.
त्यातलीच थोडी ठेवली होती, ते आता केली. तिला लय आवडते मटकी.
मी पण तिसरी.
तर चला, आता मी धुणं भांडी घेते करून. कामा राहिलंय माझं, किचन पण नाही आवरलं, सगळं तसंच आहे बघा, ठेवलंय किचन मी, आता आवरते. सकाळी देवपूजा पण केली होती आणि वात उदबत्ती आणि आहे तसेच, उदबत्ती विरली. काय
मला घ्या की व्हिडिओ मध्ये.
तुम्हाला व्हय? तुम्हाला घेतलं होतं की अर्थ ह्याच्या आधी. आता व्हिडिओ लय मोठा झाला, काय बोलू आता?
अहो, आलंच नाही. आलोच नाही.
आलंच नाही. ह्यांच्या व्हिडिओमध्ये होता की आका.
हाय, नमस्कार.
त्यांचं दोस्त मित्र. परत घेते आता, काय बोलू सुचाना मला, व्हिडिओ पण मोठा झालाय. तर चला, इथंच व्हिडिओ एंड करते. बाय.